बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी येते. आमदारकी वाचवण्यासाठी manikrao kokate सर्वोच्च न्यायालयात जाणार आहेत. उच्च न्यायालयाच्या आदेशाची प्रत हाती येताच सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याची माहिती सध्या समोर येते. बनावट कागदपत्रांच्या आधाराने शासकीय सदनिकांचा लाभ घेतल्याप्रकरणी कोकाटेंना 2 वर्षांची शिक्षा सुनावली आहे आणि कोकाटेंच्या दोषसिद्धीला स्थगिती देण्यास उच्च न्यायालयाने नकार दिलेला होता. 2 वर्षांच्या शिक्षेवरती स्थगिती नसल्यामुळे कोकाटेंच्या आमदारकीवरती टांगती तलवार कायम आहे. आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपल्याला म्हणावी लागेल. आमदारकी वाचवण्यासाठी manikrao kokate सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेणार आहेत. उच्च न्यायालयाच्या आदेशाची जी प्रत आहे ती हाती येताच सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार असल्याची माहिती समोर येते. सुस्मिता वधाणे आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देतात. सुस्मिता, महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. आमदारकी वाचवण्यासाठी आता manikrao kokate सर्वोच्च न्यायालयात धाव घेत आहेत.
नक्कीच आपण बघतोय की manikrao kokate यांच्या बाबतीत काल मुंबई उच्च न्यायालयानं महत्त्वाचा निर्णय दिलेला होता. त्यांच्या शिक्षेला कुठेही स्थगिती दिलेली नाही, याचाच अर्थ त्यांच्यावरचे दोष हे कायम आहेत आणि याचा परिणाम त्यांच्या आमदारकीवरती सुद्धा होऊ शकतो. काल या सुनावणीनंतर साधारणपणे उशिरापर्यंत ही सुनावणी सुरू होती. आज त्यांचे सगळे कोर्टाची जी ऑर्डर कॉपी आहे ती वकिलांमार्फत हातात आल्यानंतर कोर्टामध्ये जाण्याची, अर्थात सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याची तयारी manikrao kokate यांच्या वकिलांच्या वतीने केली जात आहे. मेडिकल ग्राउंड्सवरती तात्पुरता दिलासा अटकेपासून manikrao kokate यांना जरी मिळालेला असला तरी सुद्धा त्यांच्या अडचणी या कायम आहेत आणि म्हणूनच अप्पर बेंचकडे जाऊन या संपूर्ण प्रकरणामध्ये न्याय मागण्याचा संधी जी आहे, अंतिम संधी ही manikrao कोकाटेंकडे असणार आहे. या संपूर्ण प्रकरणादरम्यान विधिमंडळाचे अध्यक्ष यांच्याकडे राजीनाम्या बाबतीतला हा अर्ज केला जातो का, किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अध्यक्षांची भूमिका काय असेल हे बघणं महत्त्वाचं आहे. कोर्टाची कॉपी सगळ्यात पहिल्यांदा वकिलांना आणि त्याचबरोबर अध्यक्षांकडे सुद्धा दिली जाते. त्यामुळे हा आमदारकी रद्द करण्याचा निर्णय हा अध्यक्षांच्या कोर्टात असणार आहे. अध्यक्षांना त्यावरती निर्णय घ्यावा लागेल. जर अध्यक्षांनी याबाबत निर्णय घेतला नाही तर कोर्ट यामध्ये हस्तक्षेप करू शकतो आणि म्हणूनच अतिशय महत्त्वाचा मुद्दा हा आहे की या हस्तक्षेपातनं आमदारकी सुद्धा जाण्याची भीती manikrao kokate यांची कायम असल्याने आता सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावण्याचा निर्णय त्यांच्या वकिलांकडून घेतला जातोय.
निश्चित सुस्मिता, 2 वर्षांच्या शिक्षेवरती स्थगिती नाहीये, त्यामुळे कोकाटेंच्या आमदारकीवरती सुद्धा टांगती तलवार बघायला मिळते. धन्यवाद या सगळ्या महत्त्वाच्या अपडेटसाठी.